नमस्कार माझ्या मित्रांनो, मुरांबा मालिकेचा आजचा भाग खरंच खूप उत्कंठावर्धक होता आणि भावनिक वळणांनी भरलेला होता, ज्याने प्रेक्षकांना खिळवून ठेवले. आजचा भाग म्हणजे सत्य आणि असत्य यांच्यातील एक नाट्यमय संघर्षच होता, ज्यामध्ये आपले आवडते पात्र एका मोठ्या कसोटीतून जात होते. सुरुवात होती ती सीमाच्या अस्वस्थतेने, जी खाऊ गल्लीत उपाशी आणि थकलेली आहे. भूक इतकी लागलेली असते की तिला चक्कर येत असते, पण तिच्याकडे वडापाव घेण्यासाठी पैसे नसतात. वडापाववाला तिला फुकट वडापाव देण्यास नकार देतो आणि तिला हाकलून लावतो. हा प्रसंग सीमाची सध्याची दयनीय अवस्था आणि तिची असहाय्यता स्पष्टपणे दाखवतो. याच दरम्यान एक सुजाण महिला सीमाची अवस्था पाहून तिला वडापाव देते, पण बदल्यात तिला गाडीचे भांडी घासण्याची अट घालते. सीमा लगेच ती अट मान्य करते, कारण तिची भूक असह्य झालेली असते. याच वेळी रमा आणि अक्षय सीमाला शोधत खाऊ गल्लीत येतात. रमाच्या आग्रहावरून अक्षय तिथे येतो, कारण सीमा हरवल्यामुळे अक्षयनेही काही खाल्लेले नसते. अक्षयचा आत्मविश्वास डळमळीत झालेला असतो, पण रमा त्याला सकारात्मक विचार करायला सांगते. हा प्रसंग रमाच्या कणखर व्यक्तिमत्वाची आणि अक्षयबद्दल असलेल्या तिच्या काळजीची ओळख करून देतो. आणि मग तो क्षण येतो ज्याची आपण सगळे वाट पाहत असतो. रमाची नजर सीमावर पडते, जी गाडीच्या मागे भांडी घासत उभी असते. रमा आनंदाने आई आई करत तिच्याकडे धाव घेते. खूप दिवसांनंतर आई सापडल्याचा आनंद अक्षय आणि रमाच्या डोळ्यात स्पष्ट दिसतो. अक्षय सीमाला घट्ट मिठी मारतो. हा प्रसंग इतका भावनिक आहे की माझ्या डोळ्यातही पाणी आले. हरवलेली आई परत मिळाल्यावर अक्षयचा वेडापिसा झालेला आनंद आणि त्याने मारलेली मिठी खूप काही सांगून जाते. सीमा परत आल्यावर घरातले सगळेच जण खूप आनंदित होतात, पण इरावती आणि मालविकाच्या चेहऱ्यावर मात्र भीती आणि टेन्शनचे भाव दिसतात. हे साहजिकच आहे. सीमाला परत पाहून आजी देवाला आभार मानते आणि कुटुंबाला कोणाची नजर ल ला न लागो म्हणून प्रार्थना करते. या सगळ्या गोंधळात अक्षय आणि मालविकाच्या साखरपुड्याची चर्चा सुरू होते, पण इथेच कथेला सर्वात मोठे वळण मिळते. अक्षय स्पष्टपणे नकार देतो. अक्षय म्हणतो, जोपर्यंत माझी आई घरातून का पडली बाहेर यामागचं सत्य समोर येत नाही तोपर्यंत मी एंगेजमेंट करणार नाही. हा अक्षयचा निर्णय मालविका आणि इरावतीसाठी एक मोठा धक्का असतो. माझ्या मते अक्षयने घेतलेला हा कणखर निर्णय खूप महत्त्वाचा आहे, कारण त्याला आता रमाने सांगितलेल्या गोष्टींवर विश्वास बसू लागला आहे. आणि इथेच रमा अक्षयला इरावती आत्याचे कारस्थान सिद्ध करण्यासाठी एक मोठा पुरावा देते. सीमासाठी जेवणाचे ताट घेऊन गेले असताना इरावती आत्याने ते ताट तिच्याकडून जबरदस्तीने घेतले आणि ते अडगळीच्या खोलीत ठेवले. अरे, असे रमा सांगते, हा ताट अजूनही तिथेच असणार असा माझा अंदाज आहे. मित्रांनो, रमाच्या बोलण्याने इरावती आणि मालविका दोघेही घाबरून जातात. इरावतीचा आत्मविश्वास पाहून बहुतेक ताट तिने आधीच गायब केलं असणार अशी मला शक्यता वाटत होती, कारण ती इतक्या आत्मविश्वासाने अक्षयला ताट बघायला सांगत होती. पण जर ताट तिथे तिथे मिळाला तर इरावतीला शिक्षा भोगावी लागेल.
हा एपिसोड आपल्याला एका निर्णायक वळणावर आणून सोडतो. अक्षयला रमावर विश्वास ठेवावा लागला आहे, कारण सीमा तिच्या स्वप्नात इरावती आणि साखरपुडा हे शब्द बोलत असते, ज्यामुळे अक्षयच्या जुन्या आठवणी ताज्या होतात. अक्षयला आता हे स्पष्ट झाले आहे की रमाचे बोलणे खरे आहे आणि इरावती आत्यानेच सीमाला त्रास दिला आहे. इरावती आणि मालविका आता रमा आणि सीमावर खोटे आरोप करत आहेत. इरावतीचे म्हणणे आहे की रमा आणि सीमा वाईट आहेत आणि अक्षयला त्यांच्यावर विश्वास ठेवू नये असं त्या सांगतात. इरावती तर अक्षयला रमा आणि सीमाला घरातून बाहेर काढायला सांगते, पण अक्षय आता पूर्णपणे गोंधळलेला आहे. माझा अंदाज आहे की जेव्हा सगळे अडगळीच्या खोलीत ताट शोधायला जातील तेव्हा ते ताट तिथे मिळणार नाही, कारण इरावतीने तो नक्कीच गायब केला असणार आता. पण यातून अक्षयला इरावतीचे खोटे बोलणे आणि तिची भीती स्पष्टपणे कळेल आणि तो सत्य बाहेर काढण्यासाठी आणखीन प्रयत्न करेल. हा भाग खऱ्या अर्थाने एक मास्टरपीस होता. भावनिक प्रसंग, सत्य असत्याचा संघर्ष आणि अक्षयचा कणखर पवित्रा या सगळ्यामुळे प्रेक्षकांची उत्सुकता वाढली आहे. माझ्या मते आता पुढच्या भागात अक्षय सत्य शोधून काढेल आणि रमाचा निर्दोषपणाही सिद्ध होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, पुढच्या भागात ताट मिळेल का? अक्षय मालविकाशी लग्न करेल की रमाला स्वीकारेल? मला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या forty five marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला मुरांबा मालिकेच्या पुढील भागांचे विश्लेषण लवकर लवकर मिळेल. आजचा भाग दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसारित झालेला आहे आणि त्यावर दिलेले मी हे छोटंसं विश्लेषण आहे. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. भेटू पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.